नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मस्त असा मसाला पाव बनवणार आहोत, झटपट होणारा, अगदी बाहेर मिळतो त्याच पद्धतीने आपण बनवणार आहोत. तर नक्की करून बघा, गाडीवर मिळतो त्याच टेस्टचा एकदम आपण घरी बनवू शकतो. झटपट होतो, काही वेळ लागत नाही, आपल्या घरातल्याच साहित्यात आपण बनवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पॅन ठेवून घेतलेला आहे, थोडं तेल टाकलेलं आहे. त्यानंतर इथे मी बटर टाकून घेतलेलं आहे. तेल आणि बटर तेलामध्ये व्यवस्थित वितळून घ्यायचं. तेथे मी वितळून घेत आहे. त्यानंतर याच्यामध्ये थोडेसे जिरं टाकायचं आहे आपल्याला. तर जिरं टाकून झालेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण मस्त असा बारीक चिरून घ्यायचा कांदा, कारण आपल्याला मसाला बनवायचा याचा. तर एकदम कांदा हा बारीक चिरून घ्यायचा. तर कांदा आपला परतलेला आहे. त्यानंतर आपण मीठ टाकलेलं आहे. आपण बटरचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे मीठ आपल्याला कमी वापर करायचा आहे मिठाचा. कांदा आपल्याला व्यवस्थित असा बटर आणि तेलमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर इथे परतून घेत आहे. तर कांदा आपला परतून झालेला आहे. इथे मी अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो मस्त असा बारीक चिरून घ्यायचा. तर बघा, टोमॅटो एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटो टाकून घेतलेला आहे. आता कांदा आणि टोमॅटो आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर इथे मी परतून घेत आहे. आपला कांदा टोमॅटो बघा व्यवस्थित असा परतून झालेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये बघा काय काय टाकायचं आहे आपल्याला. इथे मी 2 चमचे अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे. मैत्रिणींनो, हा मसाला पाव नक्कीच करून बघा, अगदी बाहेर मिळतो ना त्याच सेमचा टेस्टचा होतो मसाला पाव. तर नक्की करून बघा, झटपट होतो, काही वेळ लागत नाही, अगदी 10 मिनिटांमध्ये आपला मसाला पाव तयार होतो. अद्रक लसूण टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे, अद्रक लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत. इथे टोमॅटो मी अर्धा टोमॅटो मी बारीक चिरून टाकलेला आहे आणि अर्धा मिक्सरला वाटून घेतलेला आहे. म्हणजे आपण जी ग्रेव्ही बनवतो आहे त्याला मस्त असा थिकनेसपणा येतो. त्याच्यासाठी आपल्याला अर्धा टोमॅटो याच्यामध्ये वाटून टाकायचा आहे मिक्सरला. तर मी अर्धा टोमॅटो मिक्सरला वाटून घेतलेला आहे, तो टाकून घेतलेला आहे, परतून झाला आहे मस्त असा. आता त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे शिमला मिरची. छान दिसते आपले मसाला पावामध्ये. शिमला मिरची ते एक वापर केला आहे, म्हणजे तुम्ही किती पाव बनवणार आहे त्याच्यावरती तुम्ही मसाला तयार करा. तर मी ते 6 ते 7 पावांसाठी केलेला.
इथे मी धनाजिरा पावडर टाकलेली आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे, हळद टाकायची आपल्याला थोडी आणि आपला मसाला पावाची टेस्ट वाढवण्यासाठी आपल्याला पावभाजी मसाला टाकायचा. 1 चमचा मी पावभाजी मसाला टाकून घेतलेला आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. बघा मी परतून घेते. आता आपली शिमला मिरची पण याच्यातच शिजून जाणार. बारीक चिरून घ्यायची एकदम शिमला मिरची पण. खूप छान लागते मैत्रिणींनो, नक्कीच तुम्ही बघितल्यानंतर 101% बनवणार, नक्कीच बनवणार, मला माहीत आहे. तर करून बघा झटपट होणारा मसाला पाव. तर आपले सगळे मसाले वगैरे सगळं व्यवस्थित परतून झालेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे, कसं मसाले जळायला वगैरे नको, आपण जे सुके वगैरे मसाले टाकले ते. तर आता पाणी टाकल्यानंतर 1 मिनटासाठी परत परतून घ्यायचे आहे. तिथे परतून झालेलं आहे. परत मी थोडंसं पातळ करते, कारण कसं आपलं पावाला मसाला पूर्ण लागला गेला पाहिजे. तर इथे बघा आपल्याला 2 ते 3 मिनटासाठी, 2 मिनटासाठी फक्त शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे 1-2 वाफ येऊन द्यायची, थोडी वाफ येऊन द्यायची. म्हणजे आपण जे मसाले, शिमला मिरची वगैरे सगळं टाकलेलं आहे, टोमॅटो कांदा व्यवस्थित शिजल्या जाणार तो, म्हणून 1 ते 2 मिनटासाठी ठेवायचा आहे. तर आता मी हे शिजून घेते. एक साईडला मी पाव घेतलेले आहेत. पाव तुम्ही असे अख्खे पण, आपण जे वडापावला पाव वापरले तुम्ही दुसरे पण घेऊ शकता. तर इथे मस्त अशी ताजी कोथिंबीर टाकलेली बारीक चिरून. तर आता इथे आपला मसाला तयार आहे पावासाठी. तर बघा एवढा छान सुगंध येत होता, खूप मस्त. तर इथे आपला मसाला तयार झालेला आहे. आता साईडला ठेवून द्यायचा आहे मसाला. त्यानंतर इथे पॅन ठेवून घेतलेला आहे मी. आपल्याला थोडंसं बटर टाकायचं आहे त्याच्यामध्ये. बटर टाकल्यानंतर आपण जो तयार केलेला मसाला तो टाकायचा आहे आपल्याला. आणि पाव ठेवायचे आहेत. पाव तुम्ही कोणतेही वापरू शकता. इथे मी ते आपण वडापावला पाव घेतो ते पाव घेतलेले आहेत. आणि समजा तुम्हाला असा अख्खा पाव ठेवायचा असेल तसा पण तुम्ही करू शकता. मी मध्ये चीर पाडून घेतलेली पावाला. आणि बघा मस्त खूप छान झालेला मैत्रिणींनो, एकदम टेस्टी झालेला. नक्की करून बघा तुम्ही, मुलांना खूप आवडणार, झटपट होतो आणि तेवढाच टेस्टी पण. आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि मसाला आपल्याला भरपूर असा लावायचा आहे पावाला. भरपूर लावून घ्या, मसाला छान लागतो. तिथे मी फोल्ड करून घेतलेला आहे बघा, नरम होतात एकदम पाव मस्त असे. तर आपले मसाला पाव व्यवस्थित तयार झालेले आहे. आता आपल्याला वरून चीज किसून टाकायचं आहे. बघा चीज तुम्हाला हवं तेवढं तुम्ही टाकू शकता मैत्रिणींनो. कसा वाटला व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय मैत्रिणींनो.